राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पक्षाचे घड्याळ हे चिन्ह अजित पवार गटाला देण्यात आले आहे. आज याबाबतचा निकाल निवडणूक आयोगाने दिला असून अजित पवार गटाला राष्ट्रवादी पक्ष व पक्षाचे निवडणूक चिन्ह घड्याळ हे देण्यात आले आहे. या निर्णयावर अजितदादा पवार यांनी निवडणूक आयोगाचा निर्णय आम्हाला शिरसावंद्य असल्याची प्रतिक्रिया आपल्या एक्स ट्विटर अकाउंटवरून दिली आहे. तर या अनुषंगाने परळीतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी राणी लक्ष्मीबाई टावर चौकात फटाके फोडून, पेढे भरून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आली रे आली, पुन्हा आली, अरे आली रे आली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आमदार धनंजय मुंडे साहेब तुम आगे, आमचा पक्ष.
आमदार धनंजय मुंडे साहेबांचा एकच वादा, एकच वादा, आमदार धनंजय मुंडे साहेबांचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. एकच वादा, एकच वादा, एकच वादा.